कोविड सेंटरच्या आडून लोकांना मारहाण झाली हा एक आरोप समोर येतो. त्या कोविड सेंटरमध्ये काही लोकांचा जीव गेला, पण ते लंकेंच्या कार्यकर्त्यांनी दाबलं, हेही चर्चा सुरू झाल्यात.
ज्या लोकांनी कोविड सेंटरमध्ये उपचार घेतला ते त्यांच्या आईवडिलांना विसरतील, मला विसरणार नाही.
हम्म.
मी त्याबद्दल मी अनुभवलेला कोविड एक पुस्तक पण काढलं. तेहतीस हजार लोकांना रुग्ण रुग्णाला उपचार दिला. अशा रुग्णांनी सांगायला पाहिजे ना, जर त्या ठिकाणी एखादी डेथ झाली तर ज्या कोविड सेंटरमध्ये डेथ झाली त्या भाळवणी ग्रामपंचायतला नोंद पाहिजे ना त्याची.
हम्म.
यांनी तो पण ब्लेम केला ना. यांनी काही पत्रकारांना हाताशी धरून चुकीच्या पद्धतीने चित्र रंगवण्याचा प्रयत्न केला, पण सत्य कधी झाकत नसतं ना. उलट यांनी तर कोविडमध्ये धंदा केला.
हम्म.
यांच्या तर विळद घाटामध्ये पहिलं लसीकरण कोविडचं कुठं आलं? पहिला लसीकरणाचा डोस त्यांच्या विळद घाटात आला.
हम्म.
त्यांनी तर करोडो रुपयाची बिलं काढली, त्यांनी धंदा केला.
हम्म.
म्हणजे रेमडेसिवीर रेमडेसिवीर आणली कुठे हेलिकॉप्टरने आणली.